सर्वांना नमस्कार. अ, मी विजया वसावे सरांनी अ, ज्या पद्धतीने ओळख करून दिली अ, तुम्हाला माहितीच आहे.
इलेक्ट्रिक स्टँड पाहिजे, स्टँड कमीत कमी याच्यावरती करायला पाहिजे.
अ, मी एका आदिवासी अ, फॅमिलीतून बिलॉंग करते.
त्याचे अँगल दाखवतो.
अ, ज्यावेळेस अ, मी माझी आयडेंटिटी जाहीर केलीत अ, तेव्हा मी ज्या ठिकाणीहून बिलॉंग करते त्या ठिकाणी अ, आपल्याकडेही अ, तृतीयपंथी महिला आहेत, ट्रान्सजेंडर्स आहेत, हे कळायला लागलं.
इलेक्ट्रिक म्हणत नावं टाकायचं वरती फिक्स होतं.
बेसिकली मी एका आदिवासीतून आदिवासी फॅमिलीतून बिलॉंग करते आणि भिल्ल समुदायातून बिलॉंग करते. तत्पूर्वी अ, आदिवासी समाज म्हटला की अ, त्यांची रीतिरिवाज, अ, त्यांची लँग्वेजेस, थोडंसं सिटी लाईफपासून अलिप्त जीवन जगलेले आहेत. अ, खरं तर अ, मला अगदी लहानपणापासूनच अ, मी एक मुलगी आहेत असं मला वाटत होतं, पण याला सायंटिफिकली काय म्हणतात हे मलाच माहिती नव्हतं.
कलर पाठवायचा आहे आजच. ते नाश्त्याला पण फोन बोलवून घेऊ आणि सकाळ आज त्यांना चार वाजेपर्यंत.
कारण आजूबाजू आजूबाजूचा हा क्राऊड हा फक्त मेल आणि फिमेल्स एवढाच दिसायचा. त्याच्यामुळे माझ्यातल्या भावनाला काय म्हणतात याचा मी सतत शोध घेत होती. म्हणजे अगदी मास्टर ऑफ सोशल वर्क जेव्हा मी कर्वे इन्स्टिट्यूटमध्ये अ, करायला आली त्यावेळेस मला कळलं की माझ्या भावनेला किंवा माझ्यासारख्या व्यक्तीला ट्रान्सजेंडर, ट्रान्सवुमन अशा कन्सेप्टमध्ये लेखलं जातं. तत्पूर्वी मी माझं पूर्ण संपूर्ण एज्युकेशन्स एका मी एक ट्रायबल कम्युनिटीतली अ, व्यक्ती असल्या कारणास्तव माझं एज्युकेशन सगळं माझं राहायचं एका बोर्डिंग स्कूलमधून झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, एखादी ट्रान्सजेंडर्स बॉय स्कूलमधून बिलॉंग बॉय स्कूलमधून एज्युकेशन घेते, त्याच्यावरती काय काय बितलेलं नसेल. म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काय झालेलं असायचं, हे सगळं मी मास्टर ऑफ सोशल वर्क करायला आली, हे सगळं मी थेरी टाईपमध्ये शिकत होती. हे तर माझ्या बाबतीमध्ये लहानपणी झालेलं आहे.
कसं सर्क्युलेशन
म्हणजे मी कधी कधी पेपर लिहित असताना इतकी डिस्टर्ब होऊन जायची, मला अभ्यास सोशल वर्कचा अभ्यास करायलाच पडला नाही जास्त करून, कारण सगळं हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं होतं.
वर हे ते फॉलो घ्यायचं का?
त्याच्यामुळं खूप सारे वेगवेगळ्या क्राऊड्समधून गेलेले आहेत.
बोल की रे.
खरं तर माझी आई ही लहानपणापासूनच डेड झालेली.
हां,
माझ्या वडिलांनी तीन लग्न केलेली. म्हणजे पहिली मम्मी असताना दुसरी घेऊन आले, दुसरी असताना तिसरी.
ये की वरच्या हॉलमध्ये.
म्हणजे आमच्या टाईपमध्ये त्या पप्पाच्या काळातले म्हणजे कसंही म्हणजे जी दोन तीन बायका असं त्या कालावधीमध्ये करायचे.
तेच सांगत होतो तुला, किती डेंजर सांगत होतो. पहिला घेऊन आले आणि तुझं घेऊन आले माझ्यासमोरच.
आणि लहानपणापासूनच आई डेड झाल्यानंतर मग कसं की माझं एकूण सांभाळ हे माझ्या सावत्र आईने केलेलं आहे. म्हणजे वडिलांनी कधी मला एक ह्युमन बिंगच्या कन्सेप्टने मला हे बघितलंच नाही, कारण वडिलांचा स्वभाव खूप खूप स्ट्रॉंग होता. त्याच्यामुळं मी कधी मला वडिलांनी मा एक मुलगाच्या अनुषंगाने कधी बघितलंच नाही. मी सतत भीतीच्या सावटखाली आतापर्यंत वावरलेली होती. जोपर्यंत मी master of social work complete केलं नाही त्यानंतर माझं ट्रान्झिशनला मी सुरुवात केली, तोपर्यंत मी एक व्यक्ती म्हणून माझे बेसिक्स गरजा असतात, मी एक ह्युमन बिंग म्हणून स्वतःला समजत नव्हती. कारण मला इतकी भीती वाटायची, म्हणजे एकतर सिटी लाईफपासून अलिप्त लाईफ जगलेली आणि त्यातल्या त्यात मग जेव्हा सिटी लाईफमध्ये जेव्हा एज्युकेशनच्या निमित्ताने आलेली असताना पण अगदी गावाकडची लाईफमध्ये वावरली, त्याच्यामुळे खूप सारे कॉम्प्लिकेटेड्स होऊन जायचे. कारण आमच्याकडे अजूनही ट्राईब्समध्ये, मी ज्या ठिकाणी बिलॉंग करते, अजूनही ड्रॉपआउटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. कारण एखादा मराठी बोलणारा शिक्षक आला की सगळे मुलं जंगलातच पडून जातात, कारण माझी लँग्वेजच एका भिल्ल समुदायातून बिलॉंग करते, त्याच्यामुळे त्यांनाही ही लँग्वेज आपली नाही वाटत. त्याच्यामुळे अनेक क्रायसिसमधून मी केलीत. खरं तर एज्युकेशनच शहाणपण येतात, त्याच पद्धतीने माझ्या लाईफमध्ये टर्निंग पॉईंटचा मास्टर ऑफ सोशल वर्कचा होतात. कारण मी कदाचित एज्युकेशन घेतलं नसतं तर मी कधीच हे जगातून नाहीशी झाली असती. कारण आतापर्यंत मी तीनदा सुसाईड केसमध्ये गेलेली आहे. कारण ही माझी सगळी ज जर्नी तर सुरूच होती, पण ज्यावेळेस मी सगळ्यात आधी लहानपणापासूनच हे सगळं कळत होतं मला, पण नॉर्मली एखादा जर पाय दुखत असतील तर आपण कुठल्या डॉक्टरांकडे जायचं हे आपल्याला कळतं, पण माझ्यातल्या भावनेला कुठल्या डॉक्टरांकडे दाखवायचा हा मोठा क्वेश्चन्स होतात माझ्या पुढं. म्हणजे असं करत करत मी फक्त शिकायचं म्हणून शिकले, कधीच माझं, कारण सोसायटीमध्ये बारावी पास झालेत की आपले गोल सेटिंग मुलामुलींचे ठरत असतात, तसं माझ्या बाबतीमध्ये कधीच घडलं नाही. मी ख खरं तर कसं मरेल याचा सतत प्रयोग करत होती, कारण आजूज आजूबाजूचा क्राऊड हा इतका राक्षसी वृत्तीचा होता. कारण बोर्डिंग्समध्ये शिकत असताना अगदी प्लास्टिक पेटून तळ हातावरती टाकणीपर्यंत माझ्यावरती प्रयोग करण्यात आलेत. कारण ज्यावेळेस मला मुलं शिडवायची तर मी शिक्षकांना सांगायची तर तू एक मुलाप्रमाणे का वागत नाहीस, कारण त्या निरागस वयामध्ये काय कळतात ना सायंटिफिकली हे सगळ्या गोष्टी. कदाचित मला अगदी एडोलसन्समध्ये जर सायंटिफिकली हे सगळं कळलं कळून गेलं असतं की याला हे म्हणतात, कदाचित मी आज कुठल्या मोठ्या पदावरती राहिली असती. कारण माझे क्लासमेट हे बऱ्यापैकी डॉक्टर्स फील्डमध्ये गेलेले आहेत. म्हणजे एखाद्याच्या वाट्याला निसर्गाने जन्मताच काही थोडंसं काही अन्याय केला असेल तर त्याच्या लाईफ कुठे निघून जाते आणि आपल्याच बॅचचा स्टुडंट कुठे कुठल्या पदाला निघून जातो, म्हणजे कल्पनाच कल म्हणजे कल्पनाच करू शकत नाहीत. फक्त शिकायचं म्हणून शिकली, कधीच गोल सेटिंग माझे न होते. ग्रॅज्युएशनमध्ये असताना सगळ्यात आधी एकतर आपल्याला आईवडिलांनाही कळतंच की आपला मुलगा थोडंसं वेगळा वागतो आहे, पण गावाकडे चालतोच ना, थोडासा बाईकी हावभाव केलं म्हणजे काय, म्हणजे खरं तर मी एक ट्रायबल कम्युनिटीतून ट्रायबल कम्युनिटीतून बिलॉंग करत असल्यामुळं कदाचित तिकडे मातृसत्तात्मक पद्धती जास्त आहेत. आजूबाजूचा क्राऊड हा मुलींचा जास्त, महिलांचा क्राऊड होता, त्याच्यामुळे चिडवायचीत आजूबाजूतले घरातले, व्यवस्थित मुलानुसार वागत जा, पण कुठं व्यवस्थित कसं वागायचंच ना, कारण आजूबाजूचा जेव्हा शिकायला जात होते त्यावेळेस माझे फ्रेंड सर्कल्स भयंकर चिडवायचेच. मला आठवतं की फ्रेंड नावाची गोष्ट काय असते ते मला कधीच कळलं नाही. म्हणजे प्रत्येकांचे फ्रेंड सर्कल होतं स्ट्रगल पिरियडमध्ये, सपोर्टिंगला असतात फॅमिली, सगळ्या गोष्टी. फक्त मी आतापर्यंत एकोलकोंडा पद्धतीची लाईफ जगत आलेली आहे, त्याच्यामुळं मग सतत मरण्याचाच प्रयोग करत आलेली होती. आणि असं करत करत ग्रॅज्युएशनपर्यंत मी नाशिकमध्ये शिकत असताना त्यावेळच्या एका माहिती नाहीत आपण बाहेर लाव जे लिहिलेलं असतात ते वाचून कुठल्या दवाखान्यात जायचं हे ठरत असतं. तिकडे लैंगिक आजाराचे उपचार असं लिहून ठेवलेलं. सगळ्यात आधी मी त्यावेळच्या सायकॅट्रिकला काउन्सिलर, मला माहिती नाही सायंटिफिकली तेवढं, पण त्या लोकांनी जेव्हा मी सगळं माझी जर्नी शेअर केलीत की मला काय होतंय, तर माझ्यावरती सहा सात महिने उपचार करत बसलेत. म्हणजे हे जे प्रकार आहे ते सुधरून सुधरून जातात. मग सतत मी उपचार करत राहिली, सहा सात महिने होत गेलेत, पण काही बदलच झाले नाहीत माझ्या बाबतीमध्ये. आणि शेवटी मला डॉक्टरांनी, त्यावेळच्या काउन्सिलर या सायकॅट्रिक लोकांनी म्हटलं की तुझ्या फॅमिलीचं मला बोलायचं आहे. ज्यावेळेस त्या लोकांची फॅमिलीचा ज्यावेळेस डायलॉग झाला तर त्यांच्या आन्सर ऐकून माझी पायाखालचीच जमीन सरकून गेली. कारण आतापर्यंत माझी एकट्याची लाईफ होती, सायंटिफिकली मला काही कळलंच नाही. ज्यावेळेस मग फॅमिलीला थोडंसं वेगळं वागतो आहे, कुठून तरी माहिती पडलं आणि डॉक्टरांकडे दाखवून बघ, मग त्यावेळच्या त्या लोकांशी डिस्कस केलं तर त्या लोकांनी माझ्या फॅमिलीला तुमचा मुलगा हा सतत टेन्शन घेते म्हणून याला हा प्रॉब्लेम झाला. म्हणजे अजूनही सातपुड्यामध्ये डाकीणसारख्या प्रथा खूप प्रचलित आहेत. एखाद्या महिलेला, गावातल्या एखाद्या व्यक्तीला काही एखादा आजारी पडलं तर ही महिला खाते, अशी प्रथा प्रत्येक समाजामध्ये काही ना चांगल्या वाईट प्रथा आहेत. तसं माझ्या ट्रायबल कम्युनिटीमधून ही ती प्रथा आहेत. मग याला लहानपणापासूनच डाकीणने खाल्लेला आहे. मग आतापर्यंत माझी एकट्याची लढाई सुरू होती. आणि जेव्हा हे सगळं फॅमिलीशी डॉक्टरांशी डिस्कस झालं त्यावेळेस मग तिकडेच मला काही सल्ले भेटले नाहीत, कारण डॉक्टरांनी किंवा त्यावेळच्या लोकांनी ज्या पद्धतीचं माझं कन्सल्टिंग केलेलं होतं ते अगदी पायाखालची जमीन सरकून जाणारच होतं. त्याच्यामुळं मग मला अनेक भगतकडे घेऊन फिरायला जायला लागलेत. मग ते अगरबत्तीचं अगरबत्तीचं शेंदूर टाकून स पाण्यामध्ये मिक्स करून प्यायला लावणं, अगदी माझ्या अंगावरती शहारे आणणारे हे प्रसंग होते. आणि मी या ठिकाणी हे विषय स्टॉप केला की हे काहीतरी माझ्या बाबतीमध्ये चाललेलं आहे, अजून तरी मला सायंटिफिकली काही कळतच नाही. ज्यावेळेस आपण हे सगळं डॉक्टरांकडे गेलोही तिकडेही काही उपचारच मला भेटले नाहीत. मग त्याच वेळेस मी विषय स्टॉप करून दिला. आणि माझा काकाचा मुलगा पुण्यामध्ये मास्टर ऑफ सोशल वर्क करायला आला, त्याच्या मागामागं मी आली, नंबर लागून गेला ट्रायबल असल्या कारणाने काही जागे वा वॅकंट असतात प्रत्येकांच्या.
आणि त्या ठिकाणी मला बिंदू माधव सरांच्या सेक्शुअलिटीच्या वर्कशॉपला L G B T I क्यूचं सेक्शुअलिटीचं session सुरू होतं, जसं आज सुरू जसं आहे, तेव्हा त्या दिवशी मला सायंटिफिकली कळलं आणि इतक्या वर्षाची तपश्चर्या मी करत होती. म्हणजे त्या दिवशी मला कळलं की जन्मताच काही पाप केले असतात आणि एखाद्या जेलमध्ये मला ठेवल्या, म्हणजे विचार करा सव्वीस सत्तावीसव्या वर्षापर्यंत फक्त मरणात तर मी लाईफ जगलेली. त्या दिवशी माझ्या अंगामध्ये पंख फुटलेत आणि त्या दिवसापासून मग सरांच्या कन्सल्टिंगने अनेक सायकॅट्रिकला भेटलीस आणि तिकडून मग मी नवीन लाईफ जगण्याचा प्रयत्न डिसिजन घेतला आणि तिकडून माझी कन्सल्टिंग सुरू झाली. तेव्हा मला असं वाटायचं, जेव्हा माझा सर्जरी माझी दोन हजार बावीसमध्ये झाली मेल टू फिमेल, तेव्हा असं मला वाटायचं की कुठंतरी माझा आता जन्म झालेला आहे आणि कुठं आजूबाजूचा क्राऊड मला याचं लेनदेनच नाही आणि कुठंतरी मस्त आकाशात विहार करते असं मला वाटायला लागलं. तिकडूनच माझी खरी लाईफ सुरुवात झाली. कारण मी जेव्हा शिकत असताना मला अगदी पाचवी सहावीचं पोरगं जरी यायचं आणि फटके मारून निघून जायचं तरी मला हिंमत होत नव्हती. जेव्हा मी माझं लिंगभाव आणि माझं शरीर जसं मॅच मॅच झालं तेव्हा मी भल समुदायामध्ये भल लोकांमध्येही भांडण करायला मागं पुढं बघतच नाही. म्हणजे इतकी हिंमत आली माझ्याकडं. किंवा I C M R नारीमध्ये जॉब करत असताना भल सिग्नलमध्ये माझं एक जणांनी नाव घेतलेलं होतं आणि त्यावेळेस मी साडीमध्येच वावरायची, पदर कमरेत कसून त्या लोकांशी मी एवढी पब्लिकली भांडलेली होती आणि एक जणाने शूटिंग करून मला टाकलेलं होतं. आणि तेव्हा खरी विजया, खरी बाईपणा त्या ठिकाणी जागून आली आणि इथूनच मला माझं लाईफ सगळं मला म्हणजे खरं लाईफ माझं कळलं. खरं तरच माझं लाईफमध्ये काहीच व्हॅल्यू तर नव्हते, काय करावं काही होतच नव्हतं हे सगळ्या गोष्टीचं, पण सगळे शा एज्युकेशनने सगळं शहाणपण आलं. आणि मी नंतर मग मास्टर ऑफ सोशल वर्क करा करायला गेली, त्यानंतर पास आउट झाली. इकडं पण सगळे जेंडरनुसार तुमचे जॉब पण डिवायडेशन केलेले आहेत हां का, कारण माझ्यातले सगळे मित्रमैत्रिणींना सगळ्यांना जॉब लागलेच, पण मी ज्या ठिकाणी एन जी ओमध्ये जॉबसाठी सर्च करत होती तर सगळे त्यांचे पोषण बघून तर अजून जमीन खालची पाय सरकून जाण्यासारखेच. म्हणजे एखाद्या बाजीचं एज्युकेशन्स काय आहेत काय आहेत आपण त्याला क्वेश्चन काय उभं करतो, कारण आतापर्यंत नवीन लाईफ सायंटिफिकली काढलेली होती, ट्रान्झिशन सुरू होतं सगळ्या गोष्टी, पण एवढं शिकून पण आपल्याला जॉबच भेटत नाहीत. आणि शेवटी माझे दोन वर्ष असंच गेलेत आणि शेवटी माझा I C M R नारीने एका रिसर्च प्रोजेक्टला त्या ठिकाणी माझं सिलेक्शन झालं, तिकडूनच जॉब्सला स्टार्ट झालीत. आणि असं करत करत एकतर आताही जरी सुप्रीम कोर्टाने नास नालसा जजमेंट जरी आला असेल तरी अजूनही रिझर्वेशनसारख्या गोष्टी, कारण आम्हाला नॉर्मल मुलामुलींमध्ये फाईट करून नाही चालणार.
कारण आम्हाला वेगळ्या जागा दिल्याशिवाय आम्ही मेनस्ट्रीममध्ये कसं येणार? कारण आजूबाजूचा, कारण आपली एज्युकेशन सिस्टीमच हे फक्त मुलगा आणि मुलीच्या दायरामध्येच फिरत असते. त्याच्यामुळं मग नॉर्मल जा सर्वसाधारण जागा कसं पटकावणार माझ्यासारखी व्यक्ती इतक्या वर्ष परिघाबाहेर जगलेली. आणि असं करत करत मी दोन वर्ष I C M R या नारी या ठिकाणी दोन वर्ष जॉब्स केला. तिकडूनच मग आमचीच मैत्रिणी मागेच पोलीस भरती आली, त्या ठिकाणी ऑप्शन्स नव्हते. माझ्या मैत्रिणी हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल करून निकिता असतील, आर्या असतील, यांनी पिटिशन दाखल केलीत आणि तिकडून ट्रान्सजेंडर्स ऑप्शन्स आला. तिकडूनच मी गव्हर्नमेंटच्या एक्झाम द्यायच्या सुरुवात झाली. त्यानंतर मी फक्त आतापर्यंत दोनच गव्हर्नमेंट एक्झाम दिला. तत्पूर्वी मी कुठल्याच गव्हर्नमेंट एक्झाम दिल्या नाही. मी फॉरेस्ट ऑफिसर नाही, फॉरेस्ट गार्ड आहेत, इकडं मेन्शन करताना चुकलं असेल. पण आतापर्यंत माझा करिअरचं काहीच नव्हतं आणि कुठंतरी शिक्षणाने हे सगळं शहाणपण आलं. कारण ज्या गोष्टी मला त्या त्या वयामध्ये भेटायला पाहिजे त्या कधी मला भेटल्याच नाहीत. फक्त मरणाचीच प्रयोग करत राहिलीत. आता कुठंतरी असं वाटतं की कुठंतरी एक पाऊल मी खूप पुढे आली आहेत. मी सातपुड्यातली पहिली ट्रान्सवुमन म्हणून त्या ठिकाणी परिचित आहेत, पण मला कधी असं वाटलंच नाही की मी महाराष्ट्रातली पहिली ट्रान्सवुमन फॉरेस्ट गार्ड असेल. कारण आपण विचार करतो, मागेच आपण अमृत महोत्सव सेलिब्रेशन केले स्वातंत्र्याचं, पण माझा समुदाय कुठं आहेत? म्हणजे कुठल्याच आपल्या संविधानामध्ये कुठल्याच एका जातीला, पर्टिक्युलर व्यक्तीला त्या ठिकाणी इन्क्लूड करून आपलं संविधान लिहिलेलंच नाही. पण अजूनही माझ्यासारख्या व्यक्तीला अजून परिघाबाहेर आहेतच आहोत, पण अजूनही ज्या ठिकाणी आहेत त्याला एक आपण ह्युमन बिंग म्हणूनही समजत नाहीत. तर नेहमी आपण माणसाने माणसाशी नेहमी वागावं, कारण आम्हीही तुमच्यातलेच आहेत, तुमच्याशिवाय आमचं लाईफच अपूर्ण आहेत. कारण आम्ही मेनस्ट्रीममध्ये येण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला महिला पण तेवढाच डिस्क्रिमिनेशन करतात आणि पुरुष पण. म्हणजे आम्ही जायचं तरी कुठं? खरं तर खूप स्ट्रगल असतं प्रत्येकां प्रत्येक ट्रान्सजेंडरांचं, अगदी साहित्यमय परिस्थिती असते. पण अगदी वाटेला आलेलं आलेलंच आयु आयुष्य जगणं प्रत्येकालाच ठाऊक असतो. कारण सुसाईडचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे ट्रान्सजेंडरांचं. आता सध्या माझ्या कित्येक मैत्रिणी अगदी सोसायटीच्या ढाचेमध्ये अगदी सोडून गेल्यात, अगदी उच्च शिक्षण घेतलेले आहेत. कारण आमच्याकडे ह्युमन बिंग म्हणून बघतच नाहीत, कुठल्याच पॉलिसी डिझाईन केलेल्या नाहीत, काहीच नाही. पण शेवटी जगायला कुठंतरी आम्हालाही लागतो, कारण भूक लागायला लागली तर नेहमी कुठेही मग आपण तुम्ही ठरवून दिलेले जे कामं, मग आम्ही जेव्हा तुमच्या डेफिनेशनमध्ये बसत नाही, जेव्हा आम्ही करायला लागतो तेव्हा परत लोक बोट ठेवतात.
की तुम्ही लोक काम का नाही करत, पण आम्हाला काम देणारे तरी आहेत का कोणी? मग शेवटी आमच्या वाटेला आलेलेच असतं की सेक्स वर्कर असतील, मग ते करणं असतील, हे सगळ्या गोष्टी हे तुम्हाला नाही आवडत, पण शेवटी भूक लागते. माझे आई वडील कोण आहेत हेच माहिती नसतात ट्रान्सजेंडरांना, कारण थोडंसं एडलसन हे झालेत की माझं कुटुंब काय म्हणतील, कुटुंबाच्या हॅरेसमेंटनं सगळं आयुष्य सोडून मग कुठंतरी या डिस्ट्रिक्टले ट्रान्सजेंडर कुठल्या तरी राज्यामध्ये जातील, तिथले इकडे येतील, असं आमची संघर्षमय दुनिया जगत असतो. खरं तर रंगीन दुनिया काही असते, माझ्यासारख्या व्यक्तीला डबल डिस्क्रिमिनेशन हे सगळं मी डबल फेस करते, कारण इकडे लँग्वेजेस बॅरियर माझ्यासारख्या एक ट्रान्स कम्युनिटीतून आलेले, त्यातल्या त्या ट्रायबल कम्युनिटीतून आलेली व्यक्तीला अजूनही माझ्या डिस्ट्रिक्ट्सला कुपोषणनेच ग्रस्त झालेल्या आहेत. अजूनही मला फोन, साधं फोन करण्यासाठी अजूनही पंधरा वीस किलोमीटर्सला कुठंतरी डोंगरावरती जायला पडतात. मग कुठंतरी तेव्हा मी आधुनिक जगाशी संपर्क साधत असते. म्हणजे म्हणजे अगदी एवढा ट्रान्सजेंडरच्या वाटेला एवढं डिफिकल्ट लाईफ मी कधी विचारच केला नाही की एवढं संघर्षमय लाईफ माझ्या लाईफला येऊ शकतील. म्हणजे एक वेळेस मी मरणाला पसंत करेल, पण हे जिवंताना जरा अगदी खूप विचित्र वाटतात. म्हणजे पब्लिक किती ट्रान्सजेंडर किती कॉलेजेसमध्ये शिकत असतात नाही, इतकं वर्ष झाल्यानंतरही उथल्या कुठल्याच पॉलिसी डिझाईन झालेल्या नाहीत. इतर स्टेटपेक्षा महाराष्ट्र खूप मागं आहे. इतर स्टेटने त्यांच्या त्यांच्या परीने अनेक ठिकाणी ट्रान्सजेंडरांना हायरिंग केलेलं आहे. मला साधं वॉशरूम मला शिकायचं तर आहे, पण माझ्यासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर शासनाने समाजाने उभारलेलं आहे. मग शेवटी झालंच वाटेला, शेवटी मग शिक्षण, कारण प्रत्येकाला आपली ग्रोथ करण्यासाठी ॲटमॉस्फिअर तसं पाहिजे त्या ठिकाणी. पण एखादी ट्रान्सजेंडर शिकायला जात असतील तर त्यांच्या नजरेनेच तीच मरून जाते. मग शेवटी एज्युकेशन तिच्या महत्त्वाचं नाही वाटत तिला. मग कुठंतरी आपली वेगळी दुनियाला पसंत करतात आणि त्या वाटेला ती त्यांची लाईफ स्वखुशीने जगतात. खरं तर बोलण्यासारखं खूप आहेत, कारण प्रत्येक ट्रान्सजेंडरांची लाईफ म्हणजे दिवसरात्र अनेक बुकं लिहिलं तरी संपणार नाहीत, एवढं संघर्षमय प्रत्येकांची ट्रान्सजेंडरांची लाईफच असते. तर मला आजच्या ठिकाणी या ठिकाणी खूप दिवसांनी मी आज तुमच्यासमोर बोलते, कारण अगोदर मला आठवते की माझं जोपर्यंत माझं ट्रान्झिशन झालं नाही, मला एका ठिकाणी फक्त कागदावरती लिहून फक्त वाचून दाखव, त्या ठिकाणीही मी वाचून दाखवत नव्हती. म्हणजे माझ्या ट्रान्झिशनने एवढी मोठी हिंमत आली की आज मी पूर्ण समुदाय समुदायासमोर जो कोणी माझी छेडछाडखानी करेल तिकडे मी पदर खपसून मी त्यांच्याशी भांडायला एवढी हिंमत मला येत असते. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि माझी मोडकी तोडकी मराठीमधली या तुम्ही माझं जे बोलणं आहे तुम्ही ते ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
Bhili Bhilali.